हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये बनवणार आहोत हिवाळा स्पेशल स्वादिष्ट हेल्दी असे शेंगदाणा गूळ आणि खोबऱ्याचे लाडू. हे लाडू चवीला खूप छान लागतात आणि हिवाळ्यामध्ये तर तुम्ही हे नक्कीच बनवले पाहिजे. चला तर मग वेळ न घालवता स्वादिष्ट आणि हेल्दी असे हे लाडू कसे बनवायचे ते आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये बघूया. हे लाडू बनवण्यासाठी इथे मी 1 किलो शेंगदाण्याचा वापर हा केलेला आहे आणि 1 किलो शेंगदाण्याच्या प्रमाणासाठी गुळ आणि खोबरे किती वापरायचे हे लक्षात यावे यासाठी हे शेंगदाणे मी या वाटीने मोजून घेतलेले आहे. 1 किलो शेंगदाण्यासाठी इथे आपले 4 वाटी शेंगदाण्याचे प्रमाण हे भरलेले आहे आणि 4 वाटी शेंगदाण्यासाठी इथे आपण त्याच वाटीने 2 वाटी सुके किसून घेतलेले खोबरे हे वापरलेले आहे आणि त्याच वाटीने 2 वाटी गूळ हा आपण किसून घेतलेला आहे. आता सर्वात प्रथम आपण शेंगदाणे हे खरपूस असे भाजून घेऊया. शेंगदाणे भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लो किंवा मीडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवर जर आपण हे शेंगदाणे भाजले तर वरच्या साईडनी हे भाजले जातात आणि आतमध्ये कच्चे राहतात, त्यामुळे लाडू खाताना हा चिकट लागतो. त्यामुळेच आपण मीडियम फ्लेमवर हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. हे बघा, इथे आपले हे शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहे. आता थंड होण्यासाठी आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शेंगदाणे थंड होत आहे तोपर्यंत आपण सुके खोबरेही भाजून घेऊया. हे खोबरे आपल्याला हलकेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा कलर हा हलकासा चेंज झालेला आहे. आता आपण तेही थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इकडे आपले शेंगदाणेही छान असे थंड झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता त्याची टरफलेही सहज निघत आहे. याचाच अर्थ कुरकुरीत असे आपले हे शेंगदाणे भाजले गेले आहे. आता आपण ते मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरला शेंगदाणे वाटत असताना आपल्याला त्यामध्ये थोडासा गुळही मिक्स करून त्यासोबत वाटून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचे प्रमाण हे जास्त ठेवायचे आहे आणि गुळाचे प्रमाण हे कमी. अशा प्रकारे दोन्ही एकत्र आपण हे वाटून घेणार आहोत. हे बघा, मिक्सर हे बंद चालू करत आणि चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण खाली वर करत आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता गूळ हा शेंगदाण्याच्या कुटामध्ये छान असा मिक्स झालेला आहे. आता याच पद्धतीने राहिलेले शेंगदाणेही आपण बारीक वाटून घेऊया.
हे बघा, इथे आपले हे सर्व मिश्रण हे वाटून झालेले आहे. आता यानंतर आपण सुके खोबरेही वाटून घेऊया. सुके खोबरे हे न वाटता अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने तुम्ही कुस्करूनही घेऊ शकता, सहज ते बारीक होते. हे बघा, मिक्सरला आपण हे खोबरेही वाटून घेतलेले आहे आणि अगदी बारीक अशी पूड त्याची तयार झालेली आहे. ती आता आपण या शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे, छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. पण हे भांडे थोडेसे छोटे असल्यामुळे मी दुसऱ्या भांड्यामध्ये हे टाकून घेतलेले आहे आणि आपल्या हे लाडू स्वादिष्ट बनावे यासाठी यामध्ये मी थोडीशी विलायची पावडरही टाकून घेतलेली आहे. विलायची पावडर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही यामध्ये वापरू शकता. पण कोणत्याही गोड पदार्थामध्ये विलायची पावडर टाकली तर त्यामुळे त्या पदार्थाची चवही आणखीनच वाढते. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही यामध्ये तूप न टाकताच तुम्ही हे लाडू तयार करू शकता आणि हे लाडू सहज असे बांधले जातात. यामध्ये गूळ आणि शेंगदाणे यांचे प्रमाण जर योग्य झाले तर लाडू अगदी सहज बांधले जातात. पण आपले हे लाडू चवीला छान लागावे यासाठी यामध्ये मी थोडेसे तूपही टाकून घेतलेले आहे. 4 चमचे तूप मी थोडेसे गरम करून यामध्ये टाकून घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तरच तुम्ही यामध्ये तूप हे वापरू शकता किंवा तूप न वापरताच तुम्ही यापासून लाडू हे तयार करू शकता. ज्या साईजचा लाडू बांधायचा आहे तेवढे मिश्रण हातावर घेऊन आणि दोन्ही हातामध्ये प्रेस करून आपण हा लाडू बांधू शकतो. हे बघा, इथे आपण हा लाडू तयार केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा लाडू इथे तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण हे सर्व लाडू बनवून घेणार आहोत. अगदी झटपट आणि कमी वेळात हे तयार होतात. हे बघा, इथे आपले हे सर्व लाडू बांधून झालेले आहे. आता आपण यातील एक लाडू हा फोडून बघूया. हे बघा, अगदी परफेक्ट असा आपला हा लाडू इथे तयार झालेला आहे. तुम्हीही या हिवाळ्यामध्ये अशा प्रकारचे लाडू हे नक्की बनवून बघा आणि ते कसे बनले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि माझ्या या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा.